कांदा लसूण विरहित आपण अनेक प्रकार आपल्या ब्रेकफास्टला करू शकतो, हो की नाही? पण आज आपण एक गुजराती प्रकार करणार आहोत, panagi. अतिशय सोपा आहे, झटपट होणार आहे, त्यामुळे तो पदार्थ सगळ्यांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे. आणि मुख्य म्हणजे करायला सोपा आहे हो, पटकन भिजवलं की आपले panagi तयार. चला तर मग आपण गुजराती स्पेशल panagi कशी करायची ते बघायला आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. panagi हा गुजराती पदार्थ आहे बरं का. त्याच्याकरता आपल्याला काय काय लागणार आहे, हे तांदूळाचं पीठ आहे, दही, नंतर मिरची आणि आल्याचा ठेचा, चिमूटभर सोडा, मीठ आणि हळद आणि कोथिंबीर, बस एवढंच साहित्य लागतं. आणि मुख्य म्हणजे त्याला केळीचं पान लागतं बरं का. प्रथम एका भांड्यामध्ये आपण तांदूळाचं पीठ काढून घेऊयात. त्याच्यात थोडीशी हळद घालूयात, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, हा आलं आणि मिरचीचा ठेचा केला तो आपण याच्यात घालायचा. जर लसूण खाणार असू तर याच्यात लसूण घातला तरी सुद्धा चालू शकतो. 2 चमचे दही आणि साधारण जेवढं पीठ असेल तेवढं आपण पाणी घालणार आहोत. आपल्याला पातळसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं. panagi ही डाळीच्या पिठाची, नाचणीच्या पिठाची अशी सुद्धा करतात बरं का. पहिल्यांदा आपण 1 वाटी घालून घेतलंय. आता आपल्याला आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालावं लागेल. साधारण 1 वाटी जर आपलं तांदूळाचं पीठ असेल तर त्याला 2 वाट्या पाणी अंदाजे लागतं बरं का. समजा जास्त पाणी झालं आणि आपल्याला पातळ वाटलं तर आपण मग त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळाचं पीठ आणखीन वाढवायचं आणि घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं. साधारण असं पातळ पीठ आपल्याला तयार करायचं. आता काही जण घालतात, काही जण नाही घालत, पण आपण एक चिमूटभर याच्यामध्ये सोडा घालणार आहोत. आणि हे एकदा हलवून घेऊयात आणि आपली panagi करायला घेऊयात. आता आपल्याला याच्याकरता केळीचं पान लागेल, तर अशी केळीचं पान आणायचं, ते स्वच्छ पुसून घ्यायचं, मधला दांडा काढून त्याचे असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आणि नंतर त्याला असा हा जो भाग असतो की नाही हिरवा, म्हणजे हा आहे आणि हा मागचा भाग असतो, तर आतला जो भाग असतो त्याला आपण तेलाचा असा हात लावून घ्यायचा. तर सगळ्या भागांना आपण असं तेल लावून घेऊयात. आता आपण तवा तापत टाकलाय, त्याच्यावर आपण हे पान ठेवणार आहोत आणि आपण जे हे पानगीचं मिश्रण केलंय ते त्याच्यावर आपण घालून घेणार आहोत. तर त्याच्यावर आपण हे दुसरं पान पालथं घालणार आहोत आणि दोन्ही बाजूनी आपली panagi भाजून घेणार आहोत.
समजा केळीचं पान नसेल आणि आपल्याकडे आळूचं पान असेल तर आळूच्या पानावर सुद्धा ही panagi करता येते बरं का. झालं का नाही कसं समजायचं की हे जे आपलं पान आहे की नाही याला असा गुलाबीसर रंग येतो आणि ते आकसलं जातं. त्याच्यावरनं आपली panagi झाली का नाही ते त्याच्यावरनं आपली panagi झाली ते समजतं. आता हळूच आपण हे काढून बघूयात, हे निघतंय की नाही, म्हणजे आपली panagi झाली. हे काढून घेऊयात अलगद आपण. आणि अशी आपली ही panagi तयार झाली. आता पानाचा जसा आकार असतो तसा याला नैसर्गिक आकार येतो बरं का. आता दुसरी panagi आपण याच्यावर काढून घेऊया. ही आपली दुसरी सुद्धा गरम गरम panagi तयार झाली. आता ही panagi आपण खोबऱ्याच्या चटणी बरोबर, सॉस बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो. आहे की नाही, किती झटपट झाले की नाही. तांदूळाचं पीठ तर बहुतेक सगळ्यांच्या घरी असतंच, त्यामुळे पटकन होऊ शकतात. आणि शिवाय फक्त तांदूळाचेच होतात असं नाही बरं का, डाळीच्या पिठाचे, नाचणीच्या पिठाचे अनेक प्रकाराने आपण panagi करू शकतो. नक्की करून बघा. आणि असेच छान छान आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.